जिल्ह्याचे लंके साहेब, खरं तर कालची निवडणूक झाली. कालच्या निवडणुकीच्या विषयी आमचे सहकारी मित्र योगेश मते यांनी सर्व काही आपल्याला सांगितलेलंच आहे. हे सर्व करत असताना खासदार साहेब दरवेळेस तुम्हाला माहिती आहे माझ्यावर कायम धर्म संकट असतं, परंतु खासदार साहेबांचं काम, त्यांची प्रेरणा, गोरगरिबांची सेवा करणं, रजल्या गजल्यांना वेळोवेळी मदत करणं, अशा व्यक्तीच्या पाठीमागं आपण ठामपणे राहिलं पाहिजे. आमचे सहकारी मित्र उपनगराध्यक्ष राजू शेठ शेख यांनी मला आता सांगितलं की काका आपलं उदाहरण द्या सर्वांना. आम्ही गाडीत गप्पा मारत होतो, गप्पा मारता मारता विषय निघाला का जंगलाला आग लागलेली असते, त्या आगीत सगळे प्राणी पळत असतात, आग विझवायचा कोणी प्रयत्न करीत नाही, पण एक चिमणी येऊन ती आग विझवीत असते. तिला सर्वजण विचारतात तुझ्या चोचीभर पाण्याने काय होणार आहे? तर ती म्हटली ज्यावेळेस इतिहासात नाव निघल त्यावेळेस कोणीतरी माझं नाव घेऊन की एक छोटी चिमणी या जंगलाची आग विझवत होती, त्यापैकी आपण आग लावणाऱ्यांपैकी नसून आग विझवणाऱ्यांपैकी आहोत, हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे आपण सर्वांनी. मित्रांनो, निवडणूक लागली, फॉर्म भरले गेले. आमचे सहकारी मित्र असू द्या, आमचे पारनेर नगरपंचायतचे नगराध्यक्ष असू द्या नितीन शेठ अडसूळ यांच्यावर सर्व काही खोटे आरोप करण्यात आले की तुम्हीच फॉर्म भरायला सांगितलं होता, तुम्हीच आमच्याकडे आले, तुम्हीच असं करायला सांगितलं, पण हे सगळं खोटं आहे. ज्यावेळेस एखाद्याला कुठली गोष्ट जमली नाही, तडफड करायची वेळ येते, त्यावेळेस काहीतरी आरोप करायचे, काहीतरी खोटं नाटं सांगायचं. तुम्हाला खरं सांगतो, ज्यावेळेस निवडणूक चालू झाली, फॉर्म भरले गेले, फॉर्म भरले गेल्यावर खासदार साहेबांनी आम्हाला बोलवलं. आम्ही स्वतःहून खासदार साहेबांना सर्वांनी सांगितलं की आम्हाला कुठलाही फुटायचं नाही, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, आम्हाला कुठेतरी सहलीला घेऊन जा. सहलीला घेऊन गेलो, अतिशय खेळीमेळीचं वातावरण होतं, सहलीचा एन्जॉय सर्वांनी केला. आमचे सर्व कुटुंब एकत्र आले, आम्हाला मोठ्या खटल्याच्या घरात राहिल्यासारखं वाटत होतं. परंतु इकडे गावात वेगळ्या चर्चा होती, हे फुटला, तो फुटला, यांनी पैसे घेतले, याच्या घरी पैसे घेतले. कोणाच्याही घरी पैसे गेले नाही, कोणी पैसे घेतले नाही. ह्या माझ्या मायमाऊली इथं बसलेल्या आहेत ना, सगळे एकदम प्रामाणिक आहे. सगळ्यांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे मित्रांनो. त्यांना लाखो लाखो रुपयाचं त्यांना आमिष दाखवलं गेलं, याचा साक्षीदार मी आहे. पण सर्वांनी खासदार साहेबांना शब्द दिले, आम्ही त्या शब्दाचं पालन करणार आहोत. शेवटपर्यंत जे आरोप झाले आमच्या अडसूळ साहेबांच्यावर तर जे नाही ते आरोप झाले, परंतु त्यांनी 2 वर्ष अतिशय चांगल्या प्रकारे पारनेर नगरपंचायतचं नियोजन केलं, सर्व सहकाऱ्यांना घेऊन काम केलं. शहरात विविध विकास कामांच्या बाबतीत ते अग्रेसर राहिले. मध्यंतरी 5 कोटीच्या कामाचा ठराव आमच्याकडे आला. तो ठराव आल्यावर आम्ही सगळेजण खासदार साहेबांकडे गेलो. आमची खरोखर इच्छा नव्हती जे लोक आपल्या ऐकत नाही, जे लोक आपल्या विरोधात काय बोलत असतात, अशांना आपण कशाला ठराव द्यायचं म्हणून. परंतु खासदार साहेबांनी सांगितलं का शहरात आहे ना कामं येते, विकास कामं येते, तुम्ही करून घ्या, माझा विचार करू नका, त्यांना त्या ठरावांना तुम्ही मंजुरी द्या. एवढं मोठं पण ह्या माणसाचं आहे आणि त्या माणसावर तुम्ही आज आरोप करता म्हणजे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सुद्धा.
खरं सांगतो तुम्हाला, ज्या वेळेस ही पाणी योजना आहे, योगेशनी सांगितलं की पाणी योजनेची फाईल अंतिम टप्प्यात आहे, ती फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर आहे. यांना माहित सुद्धा नाही. हे म्हणते पुण्याला फाईल होती, पुण्याहून फाईल आम्ही नेली. आमचे नगराध्यक्ष वारंवार मुंबईला जात होते. खासदार साहेबांनी स्वतः मला आणि योगेशला पवार साहेबांची भेट घ्यायला पाठवलं. पवार साहेब आमच्या खासदार साहेबांच्या सांगण्यानुसार मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस भेटायला आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिला का आम्ही पाणी योजना करू, परंतु इलेक्शन लागलं, तिकडून त्या प्रवरेवरून काहीतरी आदेश आले, पाणी योजना थांबली गेली. परंतु 99% काम पाणी योजनेचं हे खासदार निलेश लंके साहेबांनी केलेलं आहे आणि पाणी योजना सुद्धा शहराची तेच मंजूर करणार आहेत. कोणी किती उड्या मारू द्या, कोणी कोणाचं नाव लागू सांगू द्या, परंतु खासदार साहेबांच्या माध्यमातूनच या पाणी योजनेचं काम पूर्ण होणार आहे. बोलण्यासारखं भरपूर आहेत. आमच्या नवीन नवनिर्वाचित विद्याताई कावरे नगराध्यक्ष झालेले आहेत. अतिशय सुशिक्षित हे डॉक्टर कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला राजकीय वारसा लाभलेला आहे, त्यांच्याकडे राजकीय परंपरा आहे. निश्चितच ते येणाऱ्या काळात चांगलं काम करतील. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करून अतिशय चांगल्या प्रकारे नगरपंचायतचं प्रशासन चालवतील अशी आम्हा सर्व शहरवासियांना आणि नागरिकांना अपेक्षा आहे. मी पुनश्च एकदा नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्याताई कावरे यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि मला जी बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.